Ahmednagar इथल्या अमेरिकन मराठी मिशनतर्फे Ahmednagar मराठी मिशन स्थापना दिनानिमित्त राष्ट्रीय पातळीवरील चर्चासत्र आणि स्नेह मेळावा उत्साहामध्ये संपन्न झाला. Ahmednagar मराठी मिशन स्थापना दिनानिमित्त स्नेह मेळावा आणि चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या चर्चासत्राचे उद्घाटन अहमदनगर चर्च काउन्सिलचे सचिव रेव्हरंड सुनील भांबळ, अनिल नेटके, मिशनचे सचिव DG Bhambal, Prakash Bansode, doctor Vijaya Jadhav, Sunil Shinde, AD Sonawane, TS Chakranarayan, RR Gaikwad, Shishil Bhakt, Bipin John Masih आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या चर्चासत्रामध्ये मिशनरींनी केलेल्या समाजाच्या विकास आणि धार्मिक कार्यातील समस्या आदी विषयावर चर्चासत्र घेऊन पुढील धोरण यावेळी ठरवण्यात आलं. यावेळी मिशनचे सचिव DG Bhambal यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
पुरातन काळापासून म्हणजे ज्यावेळेस मिशनरी आले आणि त्या मिशनऱ्यांनी ज्यावेळेस हॉस्पिटल असतील, शाळा असेल आणि जे आपण पाहतो आता क्लेरा ब्रूस आहे, मिशन हॉस्पिटल आहे, मराठी मिशनचं वडाळा या ठिकाणी हॉस्पिटल आहे, त्यानंतर सॅल्वेशन आर्मीचं आपण दगडी दवाखाना ज्याला म्हणतो की जो जिल्ह्यामध्ये एकमेव असा हॉस्पिटल होतं की ते प्रसिद्ध होतं त्या काळामध्ये. जितके मोठमोठे डॉक्टर आज आम्ही पाहतोय ते सर्वजण त्या ठिकाणामधूनच प्रॅक्टिस करून मोठे झालेले आहेत. शाळा असेल, कॉलेज असेल, नगर कॉलेज असेल, जे की MAHARASHTRA तलं 2 नंबरचं कॉलेज आहे. या सर्व जर गोष्टी आम्ही पाहिल्या तर त्यातून आम्हाला एक गोष्ट अशी लक्षात येते की मिशनऱ्यांनी जे काम केलेलं आहे, जितके मोठमोठे पुढारी या देशामध्ये आहेत प्रियानो, ते बऱ्याचशे 90% हे मिशनरी शाळांमधूनच, मग ते कॉन्व्हेंट हायस्कूल असेल, वेगवेगळे डॉन बॉस्को असेल, अशा शाळांमधून शिक्षण घेऊन आज ते उच्च शिक्षित होऊन एका मोठ्या पदावर शासनाच्या ते बसलेले आहेत. प्रियानो, हे जी परिस्थिती आहे.
अमेरिकेमधील न्यू इंग्लंड या परगण्यामधील विल्यम कॉलेजमधील 12 तरुण बाहेरच्या भागामध्ये प्रार्थनेसाठी एकत्र जमले असताना हा मिशन कार्याची सुरुवात आहे. आणि जमलेले असताना त्या ठिकाणी अचानक वादळ आणि पाऊस सुरू झाला. बस लपण्यासाठी किंवा आसरा घेण्यासाठी कुठली जागा नव्हती आणि समोर एक गवताची गंजी होती आणि त्या गंजीचा त्यांनी आसरा घेतला आणि आपला पावसापासून आणि वादळापासून बचाव केला. आणि हा बचाव करत असताना प्रियानो, त्या ठिकाणी त्यांना जो मी अगोदर सुरुवातीला मत्तय 28:18 मधलं वचन वाचलं, जा आणि संपूर्ण सृष्टीला सुवार्तेची घोषणा करा, त्या धर्मशिक्षण द्या आणि पित्याच्या, पुत्राच्या आणि पवित्र आत्म्याच्या नावाने बाप्तिस्मा द्या. ही वाणी त्यांच्या कानावर आली आणि त्यांनी त्यानंतर American Board of Commissioner for Foreign Mission ही संस्था स्थापन केली.
अमेरिकन मराठी मिशनची स्थापना 1813 साली भारतामध्ये झाली. ते मिशनरी अहमदनगर येथे 20 डिसेंबर 1831 रोजी या ठिकाणी आले. अहमदनगर शहरामध्ये त्यांनी जे धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय कार्य या ठिकाणी सुरू केलेलं आहे. हे कार्य सुरू करत असताना जसे परकीय मिशनरी होते, त्यांनी ज्या ज्या लोकांनी ख्रिस्ताचा स्वीकार केला, ज्या ज्या लोकांनी ख्रिस्ती धर्म अंगीकारला, असे त्या काळातले सर्व जाती धर्मातले लोकांनी ख्रिस्ताचा स्वीकार केला आणि या ठिकाणी या मिशनची मुहूर्तमेढ रोवली. ही मुहूर्तमेढ रोवत असताना त्या मिशनऱ्यांना अनेक त्रास आला. ते त्यांना भाषेचं ज्ञान नव्हतं, स्थानिक भाषा कळत नव्हती, लोकांमध्ये अज्ञान होतं. त्यांनी पाहिलं की लोकांना सज्ञान करणं गरजेचं आहे आणि लोकांबरोबर केवळ फक्त शिक्षणच नाही तर वैद्यकीय देखील सुविधा होती.
NTV news Marathi, Ahmednagar.